राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांचा गौरव राष्ट्रवादी उद्योग व्यापार विभागाचे तालुकाध्यक्ष दीपक बनसोडे यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन पंढरपूर प्रतिनिधी देशाचे नेते राजकीय चाणक्य शरद पवार यांचा वाढदिवस मागील दोन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात विविध उपक्रमाने साजरा होत आहे त्याचप्रमाणे आज देखील राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त इस्वावी पंढरपूर येथील दुर्गा शिशुविहार व प्राथमिक विद्यालय येथील शरद प्रेरणा या उपक्रमाअंतर्गत चौऱ्याऐंशी उत्कृष्ट विद्यार्थ्यांचा सन्मान गौरव सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत पार यामध्ये दे, विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शैक्षणिक मदत करत कोणत्याही प्रकारचा अनाटाई वायपण खर्च न करता सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला यावेळी या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्ष उद्योग व्यापार विभागाचे तालुका अध्यक्ष दीपक बनसोडे यांनी केले होते यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उद्योग व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे आनंद पाटील राष्ट्रवादी उद्योग व व्यापार सेलचे जिल्हा कार्याध्यक्ष तेजस बोबडे माजी नगरसेवक बालाजी मलपे विठ्ठल कारखान्याचे संचालक विठ्ठल पाटील माजी नगरसेवक प्रशांत शिंदे राष्ट्रवादी विद्यार्थी सेलचे सागर पडगड युवा उद्योजक राजन थोरात राष्ट्रवादी महिला आघाडी तालुकाध्यक्ष अनिताताई पवार काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश शिंदे सामाजिक कार्यकर्ते सूरज गुंड प्रशांत मुन्ना मलपे युवक नेते भैया ठाकरे शुभम माने अर्जुन पवार अर्जुन लोखंडे लखन जाधव निलेश बनसोडे शाहूल बनसोडे बळीराम बनसोडे रोहन बागल तन्वीर तांबोळी यांच्यासह प्रशालेचे संस्थापक डॉ संतोष जोशी मुख्याध्यापिका सौ हेमलता डांगे अमोल चंदनशिव यांच्यासह शिक्षक पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग व व्यापार सेलचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे म्हणाले की पवार साहेबांनी केलेल्या कामांना उजाळा मिळावा आणि भविष्यात एक चांगली पिढी पुढे यावी यासाठी कार्यक्रमाचे आयोजन केले आहे पवार साहेबांनी महिला आरक्षण कर्जमाफी करून सर्वसामान्य नागरिकांना मोठे करण्याचे काम केले आहे तसेच या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक दीपक बनसोळे यांचे आभार मानं तसेच संस्थेतील सर्व शिक्षकांचे आभार मानले यावेळी मोठ्या थाटामाटात कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला आज शरद पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उत्सानं राबवण्यापर्यंत काय वाटतं देशाचे माजी कृषी मंत्री देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी साहेब यांना पर सर्वप्रथम चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देत आज उद्योग व्यापाराच्या माध्यमातून दीपक बनसोडे यांनी ह्या शाळेवर चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांचा गौरव सन्मान पुरस्कार ठेवला अतिशय छान कार्यक्रम विद्यार्थ्यांचं मनोबल आत्मविश्वास वाढवण्याचा हा कार्यक्रम खरं तर मी या कार्यक्रमानिमित्त दीपकजींना शुभेच्छा आणि आभार व्यक्त करतो अतिशय छान कार्यक्रम झालेला आहे काय संकल्पना असणार आहे येणाऱ्या काळात आमदार अभिजित आमदार अभिजित आबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यात ह्या जिल्ह्यात विद्यार्थ्यांसाठी आरोग्यासाठी सर्वसामान्य लोकांसाठी सर्वसामान्य जनतेसाठी ज्या काही योजना ज्या काही उपक्रम राबवता येतील ते जास्तीत जास्त उपक्रम राबवण्याचा प्रयत्न राहील आणि लोकांना न्याय द्यायची भूमिका राहील येणाऱ्या काळात नगरपालिका निवडणूक असतील जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असतील त्यात उतरणार जे नेते निर्णय घेतील त्यावर सर्वजण ठाम असतील आधी घेईल तो सर्वांना मान्य असेल